आता गणपती बाप्पांना मस्त आंघोळ घालणार आहे, कारण दहावा झाल्यानंतर मग देवाला दिवा लावलेला चालतो.
काठी घेऊन त्यालाच मारायला लागला.
कोण?
तो हा.
अथर्व दादा शिवच्या मागे लागला. तो खेळतोय, खेळतो. काय?
चोप येतो.
चाल, इथं बस, चाल.
चोप येतो, चोप.
काय?
चोप.
अंशू, शिव आलेले. हाय कर ना अंशू सर्वांना. शिव, नमस्कार कर.
नमस्कार.
<laughs> खूप दिवसांनी अंशू तुम्हाला दिसली ना व्हिडिओमध्ये. अंशू आता कुठे आली आहे सांग तू, कुठे आली? ताई तुझ्या घरी. आधी अरुणा तुझ्या घरी आली होती ना?
हा.
मग हं?
ती बॅट कोणाची आहे?
बॅट काय माहिती कोणाची?
भूताची असेल.
आणि खेळ खेळ, बस तिथं. हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा, ए काका बोलवत आहे बघ. हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, मस्त व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. अंशु, तिकडं काय करते? इथे ना मॉलचं काम चालू आहे, सारखा आवाज येतो त्याचा, मशीनचा. आणि आज सुतक संपलेलं आहे, डोक्याला टिकली लावली आहे. सकाळी दहावा झाला, मग तो सर्व काही कार्यक्रम आवरला 11-12 वाजेपर्यंत. तिथून मग आम्ही घरी आलो. चालली का तू? अंशू आणि शिव, अर्चना, आई, संध्या, म्हणजे सर्वजण आलेले आहे, पण मोठ्या बहिणीच्या घरी आहे, कारण आज आहे ना सांजोऱ्यांचं सारंग करायचं होतं, तर त्या तिकडे सारंग करत होत्या. आता सर्वजण गेले, पार्लरमध्ये गेले. आता सौरभचं लग्न 22 जानेवारीला आहे, तर इथून पुढे तुम्हाला छान छान मस्त व्हिडिओ येतील पुन्हा लग्नाचे.
मम्मी पार्लरला नाही गेली.
मम्मी नाही गेली पार्लरला, मग कुठं गेली?
आणि त्या अथर्वची मम्मी.
अथर्वाची मम्मी, तेजू मावशी, तेजू आत्तू.
हा.
हा, मग मम्मी काय करती?
मम्मी फोन पाहतीये.
मम्मी फोन पाहतीये. पाहिलं ना जासूस.
खडू.
आणि का ग, आजी काय करते?
आजी ती पण फोन पाहतीये.
बघितलं ना, सासू सुना फोन पाहत आहे. <laughs> पाहिले ना, इकडे इकडे.
आणि पाय दीदी लाडू करते.
हा का? कसले लाडू करतीये?
तिळाचे.
तिळाचे. बरं बरं.
पाहिले ना आपली छोटीशी अंशू कोण काय करतंय सर्व सांगतीये. आता उद्या आहे सांजोऱ्या करायच्या आहे उद्या सकाळी, तर मी जाणार आहे आणि ते तिथलं सर्व तुम्हाला दाखवेल. आता तुम्हाला माहितीच आहे लग्नामध्ये सांजोऱ्या करतात, म्हणजे आमच्याकडे पुऱ्या म्हणतो आम्ही, खूप छान असतात त्या. पूजाच्या लग्नाला केल्या होत्या ना, तर इकडेच करू खालीच. आणि आज आता मी ना थोडंफार घरातलं आवरायला काढणार आहे, कारण खूप दिवस झाले तुम्हाला पूजा किंवा गणपती बाप्पा दाखवलंच नाही मी. तर आता गणपती बाप्पांना मस्त आंघोळ घालणार आहे, कारण दहावा झाल्यानंतर मग देवाला दिवा लावलेला चालतो. आणि 10 दिवस झाले गणपती बाप्पांजवळ दिवा नाही लावलेला. देवघर पण साफ स्वच्छ करायचे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. गणपती बाप्पांचं मंदिर. खूप दिवस झाले ना, त्याच्यामुळे ना बाप्पांवरती थोडीशी अशी धूळ वाटते मला. तर मी आता बाप्पांना आंघोळच घालणार आहे, कारण पुसून काही पूर्ण जाणार नाही. त्यामुळे मग म्हटलं चला, हातच लावलेला नव्हता आम्ही बाप्पांना, त्यामुळे मग थोडीफार का होईना धूळ बसतेच. तर मी बाप्पांना कशी आंघोळ घालते बघा, मस्त लहान बाळासारखंच करते मी बाप्पांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा उशिरा येतोय, कारण आमच्याकडे ना 2 तास लाईट गेलेली होती. लाईट आल्यानंतर मी व्हिडिओ अपलोडला लावला आणि मग तो तुम्हाला आला. चला आता बाप्पांचं मंदिर सर्व काही रिकामं करून घेते. बरेच दिवस झाले तुम्हाला बाप्पांना दाखवलं नाही आणि मी पण पूजा केली नाही 10 दिवस. घरामध्ये पूजा पाठ काही केलं नाही ना, तर असं कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि मला खरंच असं झालं होतं, कधी मी बाप्पांची पूजा करेल, कधी त्यांचा दिवा लावेल. तर म्हटलं चला आज हे सर्वच काम आहे ना आता आवरून घेऊ. बाप्पांचं मंदिर मी मागेच बनवलं होतं, खूप साऱ्या ताईंना आवडतं. मी बनवूनच घेतलेलं आहे, रेडीमेड नाही घेतलं. तर याला बनवायला आहे ना 25,000 रुपये लागले होते तेव्हा. तर मी तुम्हाला त्यावेळेस व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. खूप भक्कम बनवलेलं आहे त्यांनी आणि छान आहे. तर सर्व काही ॲक्रेलिक वगैरे लावलेलं आहे पाठीमागे, गणपती बाप्पांचं चित्र त्यांनी लावलेलं होतं. त्यातला लाईट आहे ना जरा डिम झाला आहे, म्हणजे कमी झाला आहे. पहिले तर खूप उजेड पडायचा, पण लाईटला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. आता बाप्पांना पण उचलून आहे ना मस्त असं चौरंगावरती ठेवलेलं आहे. आज मी तुम्हाला दाखवते मी बाप्पांना कशी आंघोळ घालते. जसं आपण एखाद्या लहान बाळाला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा टबमध्ये बसून आंघोळ घालतो ना, तसंच मी बाप्पांना आंघोळ घालत असते. आता तुम्ही म्हणाल की ताई बाप्पांना आंघोळ घालताय तर बाप्पांचा कलर जाईल, तर असं नाही. बाप्पांना आम्ही ना वार्निश कलर दिलेला आहे, तर हा कलर आहे ना लगेच जात नाही. मी महिन्यातून एकदा तरी अशी आंघोळ घालते बाप्पांना. फक्त मी बाप्पांना पंचामृत किंवा मग असं शॅम्पू वगैरे असं काहीच लावत नाही. फक्त साधं पाणी घेतलेलं आहे थंड, आणि थंड पाण्यानेच आंघोळ घालते. बाप्पांना आम्ही ना डायमंड लावलेले, त्यामुळे हळूवार मी बोटाने ना थोडंसं चोळून चोळून आंघोळ घालते.
तसं तर मिस्टर आहे ना रोज बाप्पांना आहे ना स्वच्छ कपड्याने पुसून काढतात आणि आम्ही एक ब्रश पण केलेला आहे बाप्पांना स्वच्छ करण्यासाठी. त्या ब्रशने पण सर्व काही धूळ वगैरे निघून जाते. आणि मस्त बाप्पांना आता इथे माझी आंघोळ घालून झालेली आहे. आता बाप्पांना स्वच्छ पुसून घेते. पुसण्यासाठी जो कपडा वापरते ना तो कॉटनचाच आहे आणि कायम तो बाप्पांना पुसण्यासाठीच असतो, वेगळा ठेवलेला. तर अशा प्रकारे छान मस्त आज मी बाप्पांना आंघोळ घातली आणि आंघोळ घातल्यानंतर बाप्पांवरती खूप छान मस्त असं तेज आलेलं होतं. मी नंतर दाखवतेच तुम्हाला. आता बाप्पांना थोडा वेळ ना बाजूला ठेवते, कारण मंदिर पण स्वच्छ करायचं आहे. तर हे बघा मंदिराच्या कान्या कोपऱ्यामध्ये ना धूळ दिसते, तर सर्व काही मी ना पुसून घेते, स्वच्छ करते. आणि मंदिराला ज्या माळा लावलेल्या आहेत त्या पण थोड्याशा धुळीच्या झालेल्या आहे, त्याही बाहेर डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवते जरा वेळ, त्या पण धुवून काढायच्या. आणि ह्या घंट्या लावलेल्या आहेत तर त्या मी स्वच्छ पुसून घेतल्या. मंदिर स्वच्छ करायला मला जरा जास्तच वेळ लागला, कारण मंदिराची ॲक्रेलिक आहे ना ती जरा डिझाईनमध्ये केलेली आहे, तर ती डिझाईन आहे ना स्वच्छ करायचं म्हटलं तर खूप नाजूकपणे करावी लागते, कारण त्यामध्ये पण धूळ जाऊन बसते. तर खूप दोनदा तीनदा मी कपडा चेंज करून ते स्वच्छ करून घेतलं. संपूर्ण मंदिर स्वच्छ झाल्यानंतर आता इथे मी एक लाल रंगाचा कपडा अंथरला आहे, त्यावरती तांदळाने स्वस्तिक काढायचं, म्हणजे बाप्पांखाली शुभचिन्ह काढायचं. आणि मधोमध ना तिथे एक सुपारी आणि हळकून ठेवलं आहे मी. त्यानंतर आता इथे ना बाप्पांना स्थापन करायचं आहे. तर बाप्पांची मूर्ती ना जास्त काही जड नाही आहे, त्यामुळे मग मी सहज उचलू शकते. आता बाप्पांना इथे स्थापन केल्यानंतर सर्व काही हार माळा पण व्यवस्थित लावून द्यायच्या होत्या. माळा मी थोडा वेळ आहे ना डिटर्जंटमध्ये बुडवल्या, त्यानंतर मग स्वच्छ पाण्यामध्ये त्या धुवून काढल्या आणि थोडा वेळ ना त्या तारेवरतीच सुकायला टाकल्या. सुकल्यानंतर मग मी त्या मंदिराला लावून देईल. तर हे सर्व काही काम करायला बराच टाईम लागला, 1.5-2 तास लागले मला. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा पिरॅमिड आम्ही केंद्रामधूनच आणला होता, मिस्टरांनीच आणला. तर हा पण मी ना बाप्पांच्या शेजारीच ठेवते, कारण यामुळे ना घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते आणि वाईट शक्तींचा नाश होतो, म्हणून आहे ना हा आम्ही घरामध्येच ठेवतो. आता बाप्पांच्या ज्या चांदीच्या वस्तू आहे ना, जास्वंदीचं फूल, दुर्वाची माळ आणि मोदक, ते पण स्वच्छ घासायचं आहे. आणि हा दिवा मागच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला दाखवला होता, अनघा कुबल ताईंनी ना स्वतः तयार करून हा दिवा बाप्पांसाठी खूप प्रेमाने पाठवला. तर तो दिवा आहे ना मी कितीचा आहे ते सांगितलं नाही व्हिडिओमध्ये, पण मी त्यांचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर पण करू शकता.
दिव्याला मी थोडीशी भैया पावडर लावली, स्वच्छ घासून घेते, कारण मी तो जेव्हा दाखवला ना तेव्हा सुतक होतं, म्हणून म्हटलं चला आता स्वच्छ घासून घेऊ आणि कोरडा करून मग त्यामध्ये तेल टाकून वात लावून देईल. तर हा दिवा आहे ना घासायला पण एकदम सोपा आहे. तर नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो ना त्यावेळेस पण आपण लावू शकतो. मी तर बाप्पांसमोर लावते ना तर माझा 24 तास दिवा चालूच असतो, कंटिन्यू मी चालू ठेवत असते बाप्पांसमोर. तर हे बघा किती सुंदर दिसतोय ना. आता याची वात तुम्हाला कमी जास्त करून दाखवते. आणि यावरती ना काच दिलेली ना, तर मला ही काच आहे ना खूप जास्त आवडली, कारण काचेचा आकार आहे ना वेगळाच आहे. म्हणजे किती पण हवा आली ना तरी पण दिवा अजिबात विझणार नाही. कारण हॉलमध्ये कधी कधी उन्हाळ्यामध्ये फॅन जोरात करतो ना आम्ही, तेव्हा दिवा आहे ना विजायचा, पण ह्या काचेमुळे ना दिवा अजिबात विझणार नाही. आणि इथे मोरपीस पण ठेवलेला आहे बाप्पांजवळ मी. आता मस्त माझे बाप्पा दिसताय ना. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7, 7:15 वाजले. माझी संध्याकाळची देवपूजाही झाली आहे. आमच्या इथे ना हनुमान मंदिर आहे, तर तिथे रोज संध्याकाळी 7 वाजेला आहे ना हनुमान चालिसा लावतात, तर त्याचा आवाज येतोय थोडा थोडा, तुम्हाला येत असेल. आणि देवघरातील देवांना पण आंघोळ घालायची होती, पण संध्याकाळची वेळ झाली ना, म्हटलं आता उद्या सकाळीच देवांना मस्त स्वच्छ करेल आणि उद्या देवघर आवरेल. आता गणपती बाप्पांचं छान मस्त सर्व आवरलं आहे, मंदिर पण स्वच्छ करून घेतलं. आणि आता चालली आहे मोठ्या बहिणीच्या घरी, अरुणाकाच्या घरी, कारण तिकडे आमचा सर्वांचा स्वयंपाक केलेला आहे. तर तिचा कॉल आलेला होता की जेवायला तिकडे या सर्वजण, म्हणून म्हटलं चला आता आवरलंय तर मी तिकडे जाते, चला तुम्ही पण. झाला नाही का स्वयंपाक? <laughs> इकडं काय चालू आहे?
इकडे उसळ.
हुसा करू का मी?
करा ना. उसळ पिवळी शिजत टाकून घेऊ. वाट वाट.
मस्त मोड आले उसळीला.
स्वयंपाकाची तयारी चालू आहे. वर टेरेसवरती करताय सर्वजण स्वयंपाक. तयारी चालू आहे भाजीची. 22 जानेवारीला सौरभचं लग्न. आता 2-3 दिवस तुम्हाला कार्यक्रमाचे सर्व काही व्हिडिओ येतील. आम्ही सर्वजण इकडे चालू आहे. बहिणीच्या घरी स्वयंपाकाची तयारी चालू होती. आल्यानंतर मग भाजीची तयारी केली आणि मस्त काळ्या मसाल्याची उसळची भाजी. आणि मी घरून आहे ना शेव आणली होती उसळीसोबत खायला सर्वांसाठी.
बापरे, ताईंनी तर डायरेक्ट बादलीच आहे का?
बादली भरून शेव.
मला अर्धा अर्धा किलोचे दोन पुढे, तू तर एका बादलीत घेऊन आली.
स्वयंपाक झालेला होता. संध्याने मस्त काळ्या मसाल्याची उसळ बनवली आणि बाकीचे सर्वजण आता जेवण करताय. दाजी म्हणताय सर्वांना जेवायला या. तर मिस्टर काही दिसत नाही आहे, कारण मिस्टर बाहेर गेलेले आहे ना. राहुल आलेला होता तर तोही जेवायला बसला. आता 2-3 दिवस आम्ही इकडेच राहू बहिणीच्या घरी. खूप छान छान सर्व काही कार्यक्रम तुम्हाला मी शेअर करत जाईल. तर माझ्यासाठी पण जेवायला घेतलं आहे मी. आम्ही सर्वजण आता जेवायला बसतोय. आता हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.